आपापल्या जागेवर उभं राहून.
राष्ट्रमाता राजमाता मा जिजाऊ साहेब, भूषण छत्रपती शिवाजी महाराज, स्वराज्य रक्षक संभाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, डॉक्टर पंजाबराव देशमुख या सर्व महामानवांना या ठिकाणी विनम्र अभिवादन करतो. आजचा हा प्रसंग म्हणजे काय बोलावं, एवढी हृदयरोग घटना. मला गोपाल पाटलांचा फोन आला की सर तुम्हाला काही माहित आहे का? म्हटलं नाही. म्हणजे अशी अशी घटना झाली. अतिशय एक चांगला इंजिनियर, अतिशय प्रामाणिक, ज्याच्याकडे सचोटी आहे, हातोटी आहे, कसोटी आहे, जिद्द आहे, मेहनत करणारा, प्रचंड आत्मविश्वास असणारा भूषण यांचा अपघात झालेला आहे. रात्री दोन वाजता मेहकर डोणगावच्या दरम्यान हा अपघात झाला. वाहन चालवत असताना ते एकटेच होते आणि वेळ मला वाटलं मला वाटतं रात्री दोनची होती. आता काही गोष्टीचं पथ्य आपण पाळणं सुद्धा अत्यंत आवश्यक आहे. समृद्धी हा महामार्ग आणि या मार्गावर येत असताना एक तर रात्री बेरात्री वाहन चालवणं थोडं धोकादायकच आहे. त्याचबरोबर गाडीचा स्पीड हा सुद्धा आपण लक्षात घेणं आवश्यक आहे, कारण मार्ग हा चांगला आहे, गाडी शंभर दीडशेच्या स्पीडने सुद्धा पळती, पण किती पळवायची हे सुद्धा आपण या ठिकाणी ठरवून घेतलं पाहिजे. बऱ्याचदा काय होतं, आपली झोप होत नाही आणि आपण या कामाच्या व्यापामध्ये, धावपळीमध्ये धावपळ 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 करत राहतो आणि या रेसमध्ये आपण सारखं धावत असतो आणि म्हणून आपल्याला स्वतःकडे सुद्धा लक्ष देणं अत्यंत आवश्यक आहे. या सगळ्या गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. वय वर्ष बत्तीस आणि या बत्तीस वर्षांमध्ये ते आपल्या इथून निघून गेलेले आहे. आता मला सांगा, माझे सगळे अंधार आहे, किती दुःख झालं असेल वडिलांना, किती दुःख झालं असेल, आई असेल, त्यांची पत्नी असेल, आता दोन वर्षाचा मुलगा आहे, पत्नी सुद्धा इंजिनियर आहेत, वडील आदर्श कास्तकार आहेत. आताच अवतार सरांनी सांगितलं, हा परिवार सगळा सुशिक्षित हा परिवार आहे, आदर्श असा परिवार आहे. मालेगावातच नाही तर जिल्ह्याच्या बाहेर या परिवाराचं नाव आहे. ही जी घटना आहे, हे दुःख आहे, हे बोलून आपण भरून जाऊ शकत नाही. अतिशय दुःखद घटना या ठिकाणी घडलेली आहे. पण असं म्हणतात की जे आयुष्य तेवढं असेल बऱ्याच गोष्टी आपण जरतरच्या असतात किंवा आला नसता, कुठे थांबला असता, मुक्काम केला असता किंवा सासरवडीतच थांबला असता तर कदाचित ही घटना घडली असती. पण आपण या घटना घडल्यानंतर म्हणतो जर तर काही अर्थ नाही, असं समजायचं की भूषणचं आयुष्य तेवढं असेल आणि त्यामुळे तो काळ आणि वेळ या दोन्ही गोष्टी सोबत आल्या. नाही तर एखाद्या वेळेस काळ येतो पण वेळ येत नाही, वेळ येते पण काळ येत नाही, आणि म्हणून तिथून काहीतरी तुम्हाला हे मिळते. पण या दोन्ही गोष्टी एकत्र आल्या असाव्या आणि म्हणून ही घटना घडलेली असावी.
हॅलो.
मगर परिवारावरच नव्हे, या मानका गावावरच नव्हे, तर या पंचक्रोशीवर त्यांचे जे नातलग असतील, सोयरे असतील, या सगळ्या लोकांवर फार मोठा दुःखाचा डोंगर या ठिकाणी कोसळलेला आहे.
हॅलो. गेले का?
मी माझ्या मराठा सेवा संघाच्या वतीने, आवाळे परिवाराच्या वतीने, रामराव जनक कला वाणिज्य महाविद्यालयाच्या वतीने आणि आपल्या सर्वांच्या वतीने त्यांना शिवांजली अर्पण करतो आणि राष्ट्रमाता जिजाऊजवळ प्रार्थना करतो की त्यांना हे दुःख सहन करण्याची शक्ती मिळो, बळ मिळो, एवढं बोलतो आणि थांबतो.
काहून रे? पुढे चालायलाच वाटत नाही.